युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा तसेच खासदार नवनीत राणा यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच मेळघाटातील आदिवासी समाज व इतर गोरगरीब नागरिकांना सहकार्य करणारे युवा स्वाभिमान पक्षाचे महाराष्ट्र राज्य संघटक प्रमुख शिवाजी केंद्रे यांच्याकडून प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून अतिदुर्गम चेंडो या गावामध्ये महिलांना साडी, कपडे आणि ब्लँकेटचे वाटप करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. शिवाजी केंद्रे हे एक चांगले समाजसेवी असून आपल्या पक्षाच्या बॅनरखाली नेहमीच मेळघाटातील नागरिकांना वेळोवेळी सहकार्य करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. कधी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता त्यांना मदतीचा हात देतात, तर नेहमीच संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही कोणत्याही मेळघाट वासियांना अडचण भासल्यास मदत करायला तत्पर असतात. अशा या उत्तम समाजसेवक आणि युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून चेंडू गावात विधवा महिला, माता व भगिनींना साडी व कपडे वाटप करून आशीर्वाद घेण्यात आले. या प्रसंगी धुळघाट रेल्वेचे सरपंच रामभाऊ भिलावेकर, त्यांच्या पत्नी हफीजभाई, पोलीस पाटील जफर खान, गुड्डूभाई व इतर नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. मेळघाटातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष कामगिरी केली जाणार असल्याची माहिती या प्रसंगी बोलताना शिवाजी केंद्रे यांनी दिली आहे. हे विशेष तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.